नमस्कार सर्वांना. आज आपण एक अशी कथा ऐकणार आहोत जी आपल्याला शिकवते, कितीही अडचणी आल्या तरी आपल्या स्वप्नांवरचा विश्वास सोडायचा नाही. ही फक्त एका व्यक्तीची गोष्ट नाही, तर प्रत्येक स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थ्याची आणि मेहनत करणाऱ्या माणसाची गोष्ट आहे. या कथेतून तुम्हाला आत्मविश्वास, सातत्य आणि प्रेरणा मिळेल, ज्यामुळे तुम्हीही तुमच्या आयुष्यात हार न मानता पुढे जाऊ शकाल. चला तर मग सुरू करूया ही प्रेरणादायी मराठी कथा, हार मानू नका. ही कथा आहे अमोल नावाच्या एका तरुणाची. अमोल एका छोट्याशा गावातला. घरची परिस्थिती अगदी साधी. वडील शेतकरी, आई गृहिणी. पण स्वप्न मात्र मोठं. MPSCमध्ये अधिकारी होऊन गावाचं, समाजाचं भलं करायचं. अमोल सकाळी कॉलेजला जायचा, दुपारी शेतात वडिलांना मदत करायचा आणि रात्री उशिरापर्यंत अभ्यास करायचा. वेळ कमी, साधनं मर्यादित, पण जिद्द मात्र प्रचंड. मित्रांच्या तुलनेत त्याच्याकडे मोबाईल, इंटरनेट, वाचनालय नव्हतं. पुस्तकं मिळवण्यासाठी त्याला मित्रांकडून किंवा जुनी बाजारपेठेतून घ्यावी लागत होती. तरीही त्याचं स्वप्न त्याला सतत अभ्यासाकडे खेचत होतं. अमोलला माहीत होतं, परिस्थिती कठीण असली तरी स्वप्न मोठी असली पाहिजेत आणि त्यासाठी मेहनतही मोठीच करावी लागते. जसा अभ्यासाचा काळ वाढत गेला, तशा अमोलच्या अडचणीही वाढू लागल्या. स्पर्धा परीक्षेची पुस्तकं महागडी होती. नवीन नोट्स घेणं अवघड होतं. गावात वाचनालय नव्हतं, इंटरनेटही नीट नव्हतं. मित्रांकडून पुस्तकं मागावी लागायची, तेही सगळं वेळेवर मिळायचं नाही. कधीकधी अभ्यास करताना वीज जायची. अंधारातच कंदिलाच्या उजेडात तो बसून वाचायचा. कुटुंबाच्या अपेक्षा, गावकऱ्यांचे बोलणे, हे होणार नाही अशी टोमणी ऐकावी लागायची. कित्येक वेळा त्याच्या मनात आलं की सोडून देऊ का? पण प्रत्येक वेळी त्याच्या डोळ्यांसमोर त्याचं स्वप्न यायचं. अधिकारी होऊन कुटुंबाचा आणि गावाचा मान वाढवायचा. एके दिवशी गावात सरकारी अधिकाऱ्यांचा एक कार्यक्रम आयोजित झाला होता. त्या कार्यक्रमात एका अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं, अडचणी आल्या तरी हार मानू नका. प्रत्येक दिवस नवीन संधी घेऊन येतो. तुम्ही मेहनत केलीत तर परिस्थिती बदलता येते. हे शब्द अमोलच्या मनात कोरले गेले. त्याला जाणवलं, फक्त स्वप्न पाहून चालत नाही, कृती करावी लागते. त्या दिवसापासून अमोलने आपलं सगळं वेळापत्रक बदललं. पहाटे 4 वाजता उठून अभ्यास सुरू केला. मोबाईल बाजूला ठेवला. सोशल मीडियापासून अंतर ठेवलं. दररोज छोटं लक्ष्य ठरवून ते पूर्ण करण्याची सवय लावली. हळूहळू त्याचं मन अभ्यासात गुंतू लागलं. आत्मविश्वास वाढू लागला. अडचणी जशा होत्या तशाच राहिल्या, पण आता त्याचा दृष्टिकोन बदलला होता. मी करू शकतो, ही भावना त्याच्या मनात पक्की झाली होती. अमोलने ठरवून टाकलं होतं, रोज अभ्यासाची ठराविक वेळ पाळायची. तो सकाळी 4 वाजता उठून आधी मागच्या दिवसाचा अभ्यास पुन्हा करायचा, मग नवीन विषय शिकायचा. प्रत्येक विषयासाठी छोटं छोटं लक्ष्य ठरवायचं. इतकी पानं वाचायची, इतके MCQs सोडवायचे. एक लक्ष्य पूर्ण झालं की लगेच दुसरं.
चुका झाल्या की तो निराश न होता त्याच चुकांमधून शिकायचा. सातत्याने पुनरावृत्ती, नोट्स बनवणे, टेस्ट सिरीज देणे ही त्याची रोजची सवय झाली. त्याला माहीत होतं, मेहनतीला पर्याय नाही आणि सातत्य म्हणजेच यशाचं गुपित. जरी तो थकला तरी त्याने स्वतःला सतत आठवण करून द्यायचं, मी जे ठरवलंय ते पूर्ण करणारच. यामुळे त्याचा आत्मविश्वास वाढला, अभ्यासाची गती वाढली आणि त्याच्या डोळ्यांसमोरच स्वप्न प्रत्यक्षात येतंय असं त्याला वाटू लागलं. काही महिने सातत्याने मेहनत केल्यानंतर अमोलमध्ये प्रचंड बदल झाला होता. तो आधीपेक्षा जास्त लक्षपूर्वक अभ्यास करायचा. प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण करायचा. वेळेचे नियोजन करायचा. पहिल्या प्रयत्नात तो फक्त काही गुणांनी अपयशी ठरला, पण निराश झाला नाही. त्याने चुकांमधून धडा घेतला. कमकुवत विषयांवर जास्त लक्ष दिलं. दुसऱ्या प्रयत्नासाठी त्याने अजून काटेकोर तयारी केली. तो दररोज टेस्ट पेपर लिहायचा, जुने पेपर सोडवायचा, आपली उत्तरे स्वतः तपासायचा. त्याच्या मनात आता भीती नव्हती, फक्त जिद्द होती. परीक्षेचा दिवस आला. अमोलने आत्मविश्वासाने पेपर लिहिला. निकाल लागला तेव्हा त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. तो उत्तीर्ण झाला होता. त्याच्या मेहनतीचं फळ त्याला अखेर मिळालं. गावात त्याचं स्वागत झालं. आई-वडिलांच्या चेहऱ्यावर अभिमान दिसत होता. अमोलच्या आयुष्यातला तो क्षण खऱ्या यशाची सुरुवात होती. अमोलची कथा आपल्याला काही गोष्टी शिकवते. अडचणी आल्या तरी हार मानू नका. अडचणी या यशाच्या मार्गावरच्या पायऱ्या आहेत. सातत्य व शिस्त हाच यशाचा पाया. रोज थोडं थोडं काम केलं तरी मोठं यश मिळतं. प्रेरणा फक्त ऐकून चालत नाही, कृतीत आणावी लागते. अपयश हे शेवट नसून शिकण्याची संधी आहे. स्वप्न मोठं ठेवा आणि त्यासाठी मेहनत करा. अमोलने अडचणी असूनही सातत्याने मेहनत केली आणि यश मिळवलं. तुमच्या आयुष्यातही परिस्थिती काहीही असली तरी हीच सूत्र लागू पडतात. तुम्ही सातत्य ठेवलंत, आत्मविश्वासाने काम केलंत तर यश नक्की मिळेल. ही फक्त अमोलची कथा नाही, तर प्रत्येक मेहनत करणाऱ्या, स्वप्न पाहणाऱ्या व्यक्तीची कथा आहे. अडचणी आल्या तरी आपण हार मानली नाही, सातत्य ठेवलं, शिस्त पाळली तर यश नक्कीच आपल्यापर्यंत पोहोचतं. अमोलसारखं तुमच्याही जीवनात ते शक्य आहे. आजपासून तुम्हीही ठरवा. दररोज छोटं लक्ष्य ठरवा, सातत्य ठेवा, स्वप्नांवरचा विश्वास ठेवून कृती करा. ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये लिहा. तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच नवीन प्रेरणादायी कथा आणि टिप्ससाठी आमच्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.